पूर्ण फोडून म्हणून नेला जातो. तर तहसीलदार आणि तिथला सर्कल आणि तलाठी यांच्या संगनमतानं अनगरच्या हे चालू आहे. मी आमदार आहे. मी कलेक्टर साहेबांना तक्रार केल्यानंतर कलेक्टर साहेबांनी मुंबई सोलापुरातून स्पेशल टीम पाठवली आणि तिथं वाहनं जप्त केली आणि ते आता तहसीलदारच्या निलंबनाच्या कारवाईचा प्रस्ताव येईल म्हणून आज
अ, बैठकीमध्ये बोलताना तुम्ही असं सुद्धा म्हणालात की नाईलाजानं मला तुतारी हातात घ्यावी लागली, मात्र मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, त्यामुळे पुढच्या अ, पक्ष सोडण्याच्या विचारात वगैरे आहात?
नाही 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 मी नाही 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 मी पवार साहेबांच्या पक्षाचा आमदार आहे. मी तुतारी चिन्हावर निवडून आलेलो आहे आणि मोहोळची जागा तुम्हाला माहिती होती की मी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा कडवट शिवसैनिक होतो.
हं.
च नव्वद ते दोन हजार चोवीस असा चोवीस चौतीस वर्षाचा राजकीय प्रवास हा माझा शिवसेनेत झाला आणि ती ती जी जागा होती सेना भाजप युतीमध्ये ती पारंपरिक शिव शिवसेनेची जागा होती. पण महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये महायुतीमध्ये ती जागा अजितदादांकडे गेली, महाविकास आघाडीमध्ये ती जागा पवार साहेबांकडे गेली. शिवसेनेला तिथं पडलेली मतं जर आपण पाहिली तर दोन हजार नऊ, चौदा आणि एकोणीस या तिन्ही निवडणुकीत जर आपण पाहिला तर आठ ते दहा हजाराच्या फरकाने शिवसेनेचा उमेदवार तिथं पराभूत होत होता. त्यामुळे शिवसैनिकामध्ये एक अस्वस्थता निर्माण झाली होती आणि मग दोन्ही बाजूचे शिवसैनिक आणि माझे काही मित्र.